आजचा दिवस आहे हा सगळ्यांसाठी एक सुंदर दिवस आहे. ज्यांनी ज्यांनी समाजात म्हणा, विद्यार्थ्यांसाठी म्हणा किंवा अन्य कामगिरी केले त्यांच्यासाठी आज इथं सत्कार समारंभ आयोजित केला आहे. आणि हा जो सत्कार समारंभ आहे तो कोणा हस्ते मिळतो, हा सत्कार समारंभ कोण करतो त्याला जास्त महत्त्व आहे. ज्या माणसाने कधी कोणाचं वाईट केलं नाही आणि जी व्यक्ती कधी कोणाचं वाईट विचार करत नाही असे सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब यांच्या हस्ते हा सन्मान मिळतोय. हा सन्मान तुम्हाला निश्चितपणे एका उंचीवर घेऊन जाईल हे मी इकडे ठामपणे सांगू शकतो. आपण सन्मान स्वीकारत असतो. कुठच्या काळात कुठच्या क्षेत्रात आपली मुलं, आपण स्वतः एक चांगलं काम करत असतो, त्याच्यामुळे सत्कार होत असतात. पण हा सत्कार विशेष आहे. ज्यांनी 4 वेळा आमदारकी भोगली, चौथ्या वेळा निवडून आले, पण तुम्ही त्यांच्याकडे कधीही जा, कधी उलटं उत्तर नाही, कधी कोणाकोणा रागाने बोलणं नाही, कधी गेलात तरी त्यांचं वागणं सुद्धा प्रेमाने असतं. अशा व्यक्ती समाजामध्ये कमी असतात. मी माझ्या 20 वर्षाच्या राजकीय जीवनात त्यांच्यावर फक्त 8 महिने आहे, मी त्यांना जाऊन बघितलंय. एकदम सरळ साधा माणूस, कोणी काही बोललं तरी उत्तर देणारा माणूस, आपलं काम करत राहणारा माणूस. 2,500 कोटीचा निधी या मतदारसंघात त्याने आणला, पण कधी मी आणला, मी आणला, मी आणला असं त्यांनी कधीही स्वतःच्या तोंडाने बोलले नाहीत. अशा व्यक्तीकडे तुमचा सत्कार होतो. परत एकदा सांगतो, हा सत्कार तुम्हाला निश्चितपणे मोठ्या उंचीवर घेऊन जाईल. मी मगाशी बघितलं की इन्सुलीची मुलगी 99 पॉईंट काहीतरी असे मार्क मिळाले. एका ग्रामीण भागात राहून सुद्धा शिक्षकांचा आणि पालकांमुळे एक ग्रामीण भागातली मुलगी एवढे मार्क घेऊ शकते, खरोखरच बरं वाटतं. नाहीतर काही जण असतात प्रत्येक विषयाच्या क्लासला जातात, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत मुलांकडनं अभ्यास करून घेतात. असा अभ्यास करून घेतल्याने मला वाटत नाही की 100पैकी 100 गुण मिळतात. त्याच्यासाठी मुलंसुद्धा तेवढीच हुशार असावी लागतात आणि त्याच्यातच ती प्रावीण्य मिळू शकतात. मला पालकांना सांगायचे आहे की जिथं मुलांना जायची आवड असेल 10वी 12वी नंतर तिथंच मुलांना पाठवलं पाहिजे.
मी सांगतो म्हणून तिकडे जा असा कोणताही पालकाने करू नये अशी मी विनंती करतो. कारण असे बरेच अनुभव आहेत. मग तिकडे मुलं अर्धवट सोडून येतात, जमत नाही म्हणून सांगतात आणि मग त्यांच्या आयुष्याची खराबी होते. ज्यांना जिथं आवड आहे तिथंच त्यांना पाठवा. निश्चितपणे या konkan विभागात निश्चितपणे आपला डंका या राज्यात कायम असतो. इकडे सिंधुदुर्गातले शिक्षक चांगल्या प्रकारे मुलांना शिकवतात, म्हणूनच हा रिझल्ट लागतो. मी मनापासून शिक्षकांचे अभिनंदन करतो.